नमस्कार, मी कल्याणी कृष्ण आडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत आमचे गुरुजी आम्हाला नवनवीन आव्हान देतात. त्यापैकी त्यांनी आम्हाला एक आव्हान दिलं, ते म्हणजे माझे गाव. त्याविषयी भरपूर माहिती मिळवायची. तसंच माझी मैत्रीण ईश्वरीने त्याच्याविषयी भरपूर माहिती मिळवली व त्याच्यावर एक एकांकिका बसवली आहे. तर चला बरं आपण पाहूया की त्याने कशी एकांकिका बसवली आहे.
नमस्कार, ओळखलं का मला? होय, मी पारडी गाव बोलते. तुम्हाला माहिती आहे का, या आपल्या माय धरणीवर, माय मातेवर सर्वांनाच वाटतं की आपलं एक स्थान असावं. म्हणून तर माझं सुद्धा या धरणीवर एक स्थान आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्या पृथ्वीवर 7 खंड आहे. ते म्हणजे आशिया, अमेरिका, आफ्रिका असे वेगवेगळे 7 खंड आहेत. आणि त्या 7 खंडामध्ये वेगवेगळे देशसुद्धा आहेत. भारत असेल, पाकिस्तान असेल, असे वेगवेगळे देश आहेत. त्यामध्ये मी भारत देशामध्ये राहते. आणि हो, त्या भारत देशामध्ये सुद्धा वेगवेगळे राज्य आहेत. त्या राज्यांमधल्या मराठी भाषेने अनुभवलेल्या, मराठी भाषेने वसलेल्या महाराष्ट्र अशा राज्यात राहते. आणि त्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे जिल्हेसुद्धा आहेत. परभणी या जिल्ह्यामध्ये मी राहते. आधी या परभणीचं नाव प्रभावती हे होतं आणि प्रभावती हे एक देवीचं नाव होतं. त्या नावानेच त्या परभणी जिल्ह्याला ओळखलं जायचं. कालांतराने त्या जिल्ह्याचं नाव परभणी असं झालं. त्यानंतर त्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा असे वेगवेगळे 9 तालुके आहेत. पाथरी असेल, गंगाखेड असेल, परभणी असेल, सेलू असेल, मानवत असेल, असे वेगवेगळे वेगवेगळे तालुका आहेत. आणि त्या तालुक्यांमध्ये मी सेलू तालुक्यात राहते. डोंगरदऱ्यांनी वडलेलं, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं मी गाव. माझ्यामध्ये वेगवेगळी माणसं राहतात. अगदी 2 जातीचे माणसं आणि 2000 दोन जातीचे असून सुद्धा कोणतेही भांडविवाद, वाद तंटे नसताही सुख समृद्धाने एकोपीने राहतात. एक आहे मराठा जातीचे आणि दुसरे आहेत बंजारा जातीचे. या माझ्यामध्ये सेवालाल महाराज आणि शिवाजी महाराज यांची जयंती फार उत्साहाने धुमधडाक्याने साजरी केली जाते. आणि माझ्यामध्ये एक सुंदर अशी शाळासुद्धा आहे, ती जिल्हा परिषदची आहे. त्या शाळेमधले मुलं अगदी गोड, अगदी अगदी सूर्यासारख्या चेहऱ्याच्या, सगळ्यांना प्रभावी करून जाणारे मुलं आहेत. आणि आज त्या मुलांमुळे, त्या शाळांमुळेच तर मी महाराष्ट्रामध्ये सर्वांच्या तोंडावर गाजत आहे, तरंगत आहे. मला याचा फार अभिमान वाटतो. आणि माझा कारभार सांभाळण्यासाठी काही माणसांना ते विशेष पदसुद्धा दिले आहेत, जसं की सरपंच असेल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष असेल, तंटामुक्ती अध्यक्ष असेल, असे वेगवेगळ्या अध्यक्षांना, वेगवेगळ्या माणसांना ते पद निवडून दिले आहेत. आणि ते माणसं माझं सांभाळ अगदी स्वतःच्या जीवाला जीव लावून करतात. आणि माझ्यामध्ये फार वेगवेगळे सण साजरे केले जातात, जसे की पोळा असेल, नागपंचमी असेल, दिवाळी असेल, होळी असेल, असे वेगवेगळे सण माझ्यामध्ये साजरे केले जातात. आणि दिवाळी हा सण तर सर्वांचाच आवडता आणि एकोपीचा. ह्या दिवाळी अशा सणामध्ये मी चारही तांड्या चारी तांड्यांमध्ये उठून दिसते, प्रकाशाने उजळून दिसते. कारण माझ्यामध्ये राहणारी माणसं जास्त मोबाईलचा वापरच करत नाही, म्हणून तर मी साऱ्या तांड्यांमध्ये उठून दिसते. आणि माझ्यामध्ये काही माणसं आहेत जे शहरी स्थानी नोकरी करण्यासाठी गेले आहेत. दिवाळीच्या सणी ते वापिस येतात, गावाकडे येतात, माझ्याकडे येतात आणि आनंदाने एकोपीने हे माणसं दिवाळी साजरी करतात. ह्याचा मला फार आनंद वाटतो आणि अभिमानसुद्धा असतो, कारण माझ्यामधली माणसं कोणतेही भांडण तंटे वादविवाद न करता आनंदाने एकोपीने राहतात. ह्याचा मला फार अभिमान आहे. आणि माझ्यामध्ये वेगवेगळ्या सुविधासुद्धा झाली आहे, जसे की रस्त्याची सुविधा, लाईटची सुविधा, पाण्याची सुविधा, अशी वेगवेगळ्या सुविधा झाल्या आहेत. म्हणून तर माझ्यामध्ये माणसं जास्त कमी होत नाही आहेत आणि मला याचा आनंद वाटतो. माझ्यामध्ये दोन प्रकारची माणसे राहतात, एकतर ऊसतोडीची आणि दुसरे शेती करणारी. ऊसतोडीची माणसं ऊस तोडायला दुसऱ्या गावी जातात, मला सोडून जातात, ह्याचा मला फार दुःख वाटतो. पण हा दुःख काही दिवसातच असतो, कारण काही महिन्यांनी ते माणसं परत येतात, माझ्याकडे येतात, माझ्या काळजात राहतात, माझ्या हृदयात राहतात. मला फार आनंद होतो. आणि माझ्यामध्ये वेगवेगळे फुलझाडं, सुंदर फळे असे वेगवेगळे झाडं आहेत. त्यामुळे मुलांना निसर्गाच्या सानिध्यात का राहावं, निसर्ग का महत्त्वाचा आहे, निसर्गाचा महत्त्व काय, हे सर्व काही त्या मुलांना शिकायला भेटतं. आणि मला फार आनंद वाटतो की माझ्यामधले जे काही लहान लहान मुलं आहेत ना, ते फार सुंदर दिसतात. अगदी छोटे छोटे हात, छोटे छोटे पाय, छोटे छोटे डोळे, किती सुंदर ना. आणि त्यांचे डोळे पाहिल्यावर तेजस्वी तेजस्वी आणि नवीन ऊर्जा देणारे त्यांचे डोळे असतात. आणि हो, माझ्या बाजूलाच एक तलाव आहे. पावसाळा सुरू झाला की माणसं पिके लावतात. माझ्यामध्ये फार सारी पिके माणसं घेतात, जसे की कापूस असेल, ज्वारी असेल, हरभरे असेल, टरबूज असेल, असे वेगवेगळे पिकं माणसं घेतात. आणि पावसाळ्यामध्ये जे काही पाणी पडतो ना, ते माझ्या बाजूच्या एका तलावामध्ये साठवून घेतात आणि वर्षभर त्या पाणीचा उपयोग करतात. या तलावामध्ये मासेमारीसुद्धा होते. माझ्यामधले राहणारी माणसं काही मांसाहारी आहेत तर काही काही मांसाहारी नाही आहेत. मला फार आनंद होतो. आणि मी अगदी तीन तांड्यांनी मिळून बनलेली आहे. एक तर विजयनगर तांडा, एक रामनगर तांडा आणि आडे तांडा आणि स्वतः एक गाव. या चारही तांड्यांमध्ये मिळून मुले शाळेत येतात. मला फार आनंद वाटतो. ह्या माझ्यात राहणाऱ्या लोकांमुळे आणि या शाळेमुळेच मी आज सगळ्यांच्या ओठावर तरंगत आहे, या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. याचा मला फार फार आनंद वाटतो. आणि कायम माझे माणसं असेच एकोपीने एकीने राहावे अशी माझी ईश्वराकडून प्रार्थना आहे. धन्यवाद.
ईश्वरीने माझे गाव याविषयी अगदी पृथ्वीवरील खंड आहे की नाही, 7 खंडापैकी आशिया खंडात, आशिया खंडातून भारत देशामध्ये, भारत देशातून महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातून आपल्या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यातून आपल्या तालुक्यात कसं कसं आहे आपलं स्थान आपल्या जिल्ह्याचं, हे अगदी नाट्यीकरण स्वरूपामध्ये मांडलं आहे. खूप खूप छान ईश्वरी, तू चांगला प्रयत्न केला आहेस.